हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 22 फेब्रुवारी, वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येत असतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग आहे तर तो अत्यंत शुभ आणि पवित्र असा मानला जातो. तर या दिवशी अनेक जण सोनं चांदी खरेदी करत असतात आणि या दिवशी सोनं चांदी खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते आणि यासोबतच काही उपाय जर आपण केले तर ते उपाय केल्यामुळे सुद्धा आपल्या धनामध्ये वाढ होऊ शकते. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीमध्ये सुद्धा वाढ होत असते. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात, तर त्यामुळे आपली प्रगती होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपल्या घरातल्या इडापिडा, अलक्ष्मी, वाईट शक्ती, नकारात्मकता, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्या घरावरती कायम राहील. माता लक्ष्मीचा वरद हस्त आपल्यावरती कायम राहील आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही हा व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आता हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गंगाजल असेल तर ते तुम्हाला एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायचे आहे. यानंतर एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि या पानामध्ये ते गंगाजल जे आहे तर ते संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा आंब्याच्या पाण्याने हे गंगाजल आपल्याला शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती आणि अलक्ष्मी जी आहे म्हणजे माता लक्ष्मीची जी बहीण जी आहे तर ती सुद्धा घरातनं बाहेर जाईल आणि त्यामुळे आपलं घर जे आहे तर ते अतिशय पवित्र होईल. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने गोमूत्र शिंपडलं तरी सुद्धा चालेल. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे.
आणि कापराचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही नियमितपणे कापूर जर जाळला तर आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते शुद्ध राहतं, सकारात्मक राहतं, पॉझिटिव्ह राहतं आणि जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे दूर होते. घरामध्ये सुख शांती नांदत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जर बघा काही वादविवाद असतील, भांडणं असतील, आजारपण असतील तर यासारख्या गोष्टी सुद्धा दूर होत असतात. यासोबतच घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा कोणत्याही प्रकारचा इतर ग्रहदोष असेल तर तो सुद्धा घरातनं दूर होत असतो. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरातल्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांड घ्यायचं आहे किंवा पणती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांड घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी थोडेसे तांदूळ तुम्हाला या कापराच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला 7 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घ्या, नसेल तर इतर कापूर घेतला तरीही चालेल. पण भीमसेनी कापरामध्ये कुठल्याही प्रकारचं प्लास्टिक नसतं, तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्यामुळे जेव्हा आपण तो आपल्या घरामध्ये जाळतो तर त्याचे अनेक सकारात्मक फायदे हे आपल्याला मिळत असतात. यानंतर या कापरावरती तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्या लवंगांना फूल असतं तर अशा लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 2 अखंड वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. तर ही जी मोहरी आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. आता तुम्ही अँटी क्लॉकवाईज पण उतरवली तरीही चालेल किंवा वरपासून खालीपर्यंत उतरवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायचे आहे. यानंतर जर एखाद्या व्यक्तीची जर नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा एखादा व्यक्ती जर आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा काहीतरी चिडचिडेपणा तो जास्त प्रमाणात करत असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. उतरवून घेतल्यानंतर तुम्हाला ही मोहरी कापरावरती टाकायची आहे आणि तमालपत्र सुद्धा तुम्हाला एक छान पाहून घ्यायचं आहे. तमालपत्र सुद्धा तुम्हाला या कापरावरती टाकायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर अगदी चमचाभर शुद्ध गाईचं तूप यावरती टाकायचं आहे आणि हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचं आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर हे कापराचं भांडं तुम्हाला उचलायचं आहे, संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला कंटिन्युअसली जप करायचा आहे. तर बघा, यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचा तुम्हाला जर मंत्र येत असेल तर तो सुद्धा म्हटला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने फिरवल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुमचा घराचा मुख्य दरवाजा उघडायचा आहे. उंबरठ्याच्या मध्ये तुम्हाला हे कापराचं भांड ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर जर तुमच्या उंबरठ्यावरती जागा नसेल तर तुम्ही बाहेर ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने काय होईल तर आपल्या घरामध्ये जी काही सगळी वाईट शक्ती आहे, निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी असेल तर ती घरातनं बाहेर जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करेल. आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरती म्हणजे साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये या दिवशी प्रवेश करत असते. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरातल्या इडापिडा टाळण्यासाठी आणि घराची मुलांची आणि प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हे सगळं थंड झाल्यानंतर तुम्हाला हे निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि यानंतर जर समजा तुमच्या घरामध्ये जर सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, हजबंड वाईफची भांडणं होत असेल, एकमेकांचं जर पटत नसेल, घरामध्ये धनवृद्धी होत नसेल, पैसा टिकत नसेल, यासारख्या पैशांच्या समस्या किंवा आर्थिक समस्या जर तुमच्या घरामध्ये येत असतील तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही नक्की करून बघा. आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आणि या सगळ्या पैशांच्या अडचणी नष्ट होण्यासाठी, यासोबतच हजबंड वाईफ मधली जी भांडणं आहेत तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला कापराचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि माता लक्ष्मीची जी आरती आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर हे भांडं तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर नवरा बायकोनी ही आरती एकत्र मिळून ओवाळायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये भांडणं जी आहे तर ती कमी व्हावीत आणि आपल्या नात्यांमध्ये गोडवा राहावा, नात्यांमध्ये जो काही दुरावा आहे तर तो संपूर्णपणे नष्ट व्हावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर जी कापूर आणि लवंगाची जी काही थोडीशी राख असते तर ती दररोज तुम्हाला तुमच्या कपाळावरती सकाळी लावायची आहे, जेणेकरून घरातली भांडणं, कलह सगळे दूर होतील आणि नात्यांमध्ये गोडवा हा दिसून येईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.